भात खरेदी केंद्राबाहेर शेतकऱ्यांच्या वाहनांच्या लांबच लांब लागल्या रांगा. बारा ते पंधरा तास नंबरसाठी शेतकऱ्यांना करावी लागत आहे प्रतीक्षा. भाड्याने आणलेल्या वाहनांचा द्यावा लागत आहे दुप्पट ते तिप्पट भाडा. शहापूर आदिवासी विकास महामंडळामार्फत तालुक्यातील मुगाव भात धान खरेदी केंद्र दोन दिवसांपासून चालू करण्यात आले असून येथे भात घेऊन जाणाऱ्या शेतकऱ्यांच्या वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. बारा ते पंधरा तास शेतकऱ्यांना नंबरसाठी थांबावे लागत आहे. रात्री अकरा वाजल्यापासून वाहनांच्या रांगा लागल्या आहेत.